नमस्कार मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे ईश्वरी आता आपल्या आईच्या मांडीवरती झोपी गेलेली असते आणि सुप्रिया तिला प्रेमाने अगदी कुरवाळत असते, थापडत असते. दुसरीकडे अर्णव जो आहे तो गाडीमधून चाललेला असतो आणि हा राकेश जो आहे नराधम राकेश हा इकडे रूममध्ये आलेला असतो. राकेश आता तिथे येतो आणि या अंजलीला अंजली असं म्हणतो. आता अंजली लगेच खूप घाबरते आणि अंजली लगेच ह्या राकेशला घट्ट मिठी मारते आणि बोलते की राकेश, तुम्हाला तर काही झालं नाही ना? तेव्हा राकेश बोलतो की अगं अंजली, हा धडधाकट राकेश तुझ्यासमोर उभा आहे, मला काही झालं नाही. त्यावेळेस इकडे अंजली बोलते की माझा चिंटू कुठं आहे? तेव्हा राकेश लगेच बोलतो की चिंटू पण आहे. त्यानंतर इकडे राकेशच्या चेहऱ्याला जे काही लागलेलं असतं, अर्णवने मारलेलं असतं, ते अंजली बघते. अंजली बोलते की तुमच्या इथे गालाला काय लागलं, होटाला काय लागलं? तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की अगं माझ्या पाठीमागे गुंड लागले होते, अर्णव जर वेळेवर आला नसता तर काय झालं असतं माझं माझ्या मनाला माहीत. तेवढ्यामध्ये इकडे अंजली बोलते की तुम्ही अगदी एकट्यानेच कुठे जायचं नाही आहे. तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की अगोदर शांत हो बरं अंजली, तू एवढं टेन्शन घेऊ नको. असं हा राकेश जो आहे तो अंजलीला शांत करतो आणि तिचा हात आपल्या हातात घेतो आणि लगेच बोलतो की अगं अंजली, तुझं माझ्यावर किती प्रेम आहे, तुझ्या चेहऱ्यावर माझ्याविषयी किती काळजी आहे हे सर्व दिसतंय, परंतु मी गोरगरिबांसाठी लढतोय, सत्याच्या बाजूने लढतोय. ह्या लढाईमध्ये धमक्या, गुंड पाठवले जातात, मार खावा लागतो, ह्या सर्व गोष्टी घडतच असतात. आपल्याबद्दल खोट्या बातम्यासुद्धा पसरवता येतात, काही पण ऐकू येतं गं. असं पण राकेश जो आहे तो या मी एक फ्रॉड माणूस आहे, माझे विवाहबाह्य संबंध आहेत, हे सुद्धा माझ्याविषयी खूप काही खोटं सर्व काही बोलत असतात. तेव्हा मात्र अंजली बोलते की अहो तुम्ही हे असलं काय बोलता, माझ्या मनात नाही ह्या गोष्टी बोलता तुम्ही. तेव्हा राकेश बोलतो की अगं अंजली, तुला सांगून ठेवतो, नंतर नको पस्तावा व्हायला की तू बोलली की मला सांगितलं नाही म्हणून. तेवढ्यामध्ये ही अंजली बोलते की प्लीज असं काही बोलू नका. आता अंजली लगेच या राकेशला मिठी मारते. राकेश लगेच बोलतो की अगं आता अर्णवला तर माझ्याविषयी सर्व सत्य समजलेलं आहे, फक्त तुझ्या कानावर मला ह्या गोष्टी घालून ठेवाव्या लागतील. शेवटी तुझा लाडका भाऊ जो आहे तो कधी ना कधी तुला सांगितल्याशिवाय राहणार नाही. असं हा नालायक राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. आणि आता ही अंजली बोलते की थांबा, मी तुमच्यासाठी खायला काहीतरी घेऊन येते. तर राकेश बोलतो की नाही अगं, तुझी तब्येत बरोबर नाही आहे, तू अजिबात धडपड करू नको, तू इथे आराम कर. इकडे राकेश जो आहे तो ह्या अंजलीसाठी पिण्यासाठी दूध आणून देतो. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की तुमच्याबरोबर चिंटू आलाय, मग तो मला भेटायला का नाही आला? असं पण अंजली ही राकेशला बोलत असते आणि लगेच अर्णवच्या रूमकडे निघालेली असते. तेवढ्यामध्ये हा राकेश जो आहे तो या आपल्या अंजलीला बोलतो की तू इथेच थांब, अजिबात जाऊ नको तिकडे. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव गाडीमध्ये बसून येतो आणि अर्णवच्या मोबाईलवरती कॉल येतो आणि हा कॉल असतो अंजलीचा. इकडे अर्णव आपल्या मनाशी बोलतो की हा कॉल तर ताईचा आहे. इकडे हा अर्णव जो आहे तो इकडे ईश्वरीच्या घरासमोर आलेला असतो. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो अंजलीला बोलतो की काय गं ताई, तर अंजली बोलते की मला बाकी काही माहीत नाही, तू इकडे घरी ये, तू जिथे असशील तिथून इकडे घरी ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे, असं अंजली ही या अर्णवला बोलत असते. तर अर्णव बोलतो की काय सांगितलं तुला जिजूंनी ताई, सांग बरं. तेव्हा राकेश हा बेडवरती बसून खूप हसत असतो आणि इकडे अंजली ही साईडला फोनवर बोलत असते. त्यावेळेस इकडे राकेश जो आहे तो हसतो आणि इकडे अर्णव बोलतो की ताई येतो मी, थांब, मला थोडं महत्त्वाचं काम आहे. तेवढ्यामध्ये राकेश जो आहे तो या अंजलीला फोन ठेवल्यानंतर विचारतो की येणार आहेस ना तो? तर इकडे अंजली बोलते की हो, चिंटू येणार आहे आता. आता अंजली जी आहे ती समोरच्या खुर्चीवरती बसते आणि हा अर्णव जो आहे तो इकडे ईश्वरीच्या घराबाहेर विचार करू लागतो. आता काय करू मी, असाच रिटर्न जाऊ की ईश्वरीला सर्व सांगू मी, असा प्रश्न ह्या अर्णवला पडतो. अर्णव पुन्हा गाडीमध्ये बसतो आणि बोलतो की नाही, मी घरीच जातो, असं म्हणत आता अर्णव जो आहे तो इकडे घराकडे पुन्हा निघतो. दुसरीकडे दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरी जी आहे ती सकाळी सकाळी उठते आणि बघते मोबाईलमध्ये किती वाजले आहेत ते. तेव्हा ही आपली ईश्वरी जी आहे ती समोर बसलेल्या आपल्या नम्रताला बोलते की अगं मला किती उशीर झाला आहे उठायला, मला लवकर उठावं लागेल. तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की आमच्या लाडक्या कुकुल्या बाळाला आज खूप झोप लागली होती आईच्या मांडीवरती, असं नम्रता ही ईश्वरीकडे बघत बोलत असते. त्यावेळेस इकडे आता नम्रता ही आपलं घरातलं काम करत असते आणि इकडे ही आपली ईश्वरी जी आहे तिला थोडंसं चक्कर आल्यासारखं होतं, ती जागच्या जागी बसून घेते. हे नम्रताच्या लक्षात येतं. नम्रता ईश्वरीला बोलते की काय झालं तुला? अगं ईश्वरी तुला खूप ताप आलाय, असं पण नम्रता ही ईश्वरीला बोलते आणि लगेच आईला आवाज देऊ लागते. तिथे सुप्रिया येते. आता ही नम्रता लगेच बोलते की अगं बघ ना आपल्या ईशूला किती बुखार आलाय. तर सुप्रिया बोलते की तू एक काम कर, डॉक्टरांकडे जा आणि नंबर लाव, तिथे खूप गर्दी असते, असं पण इकडे सुप्रिया ही नम्रताला बोलत असते. तर इकडे ईश्वरी जी आहे ती या सुप्रियाला बोलते की आई मी एखादी गोळी घेते, कशाला हॉस्पिटलला जायचं. तेव्हा सुप्रिया बोलते की तू अजिबात त्या स्वप्नांचा काहीच विचार करायचा नाही, मनात जर वेगवेगळे विचार असले, चलबिचल असली तर असे स्वप्न पडत असतात, अजिबात कसलंच टेन्शन घ्यायचं नाही, आज कुठेही तू बाहेर जायचं नाही, असं सुप्रिया ही ईश्वरीला बोलते. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की मला किचनला जावं लागेल. तेव्हा सुप्रिया बोलते की जमणार नाही, तुला आज आरामच करावा लागेल. इकडे अर्णव जो आहे तो इकडे घरात येतो आणि आपल्या ताईकडे येतो. अंजली बोलते की अरे तुला बघितलं नाही, मला खूप धडधडायला व्हायला लागलं, त्यामुळे बोलले की माझा चिंटू नाही आला का अजून. त्यावेळेस इकडे अर्णव आपल्या ताईसमोर बसलेला असतो. अर्णव बोलतो की ताई तुला जिजूंनी काय सांगितलं? आता ही अंजली राकेशचं काहीच बोलत नसते आणि अंजली ही आपल्या भावाकडे बघते.
त्यावेळेस अंजली बोलते की मला असं वाटतं की तुला काहीतरी बोलायचं आहे, तू का बोलायला तयार नाही आहे, बोल काहीतरी, तुझ्या मनात काहीतरी आहे, असं ही अंजली जी आहे ती आपल्या भावाला बोलते. त्यावेळेस इकडे चिंटू जो आहे तो अंजलीचा हात आपल्या हातात घेतो आणि बोलतो की ताई, मी तुझ्यासाठी काही करू शकतो. तर अंजली बोलते की माहीत आहे दादा मला तुझं माझ्यावर किती प्रेम आहे. तेवढ्यामध्ये राकेश जो आहे तो पाठीमागून सर्व काही बोलणं ऐकत असतो. त्यामध्ये आता राकेश जो आहे तो लगेच बोलतो की येऊ का? आता अर्णवला ह्या राकेशचा खूप राग येत असतो. आता अंजली खूप खुश होते. अंजली लगेच आता ह्या आपल्या राकेशकडे बघते. हा राकेश जो आहे तो ह्या अंजलीला खाण्यासाठी नाश्ता घेऊन आलेला असतो. तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की वा वा, भावा बहिणीच्या अगदी सुंदर गप्पा चालल्यात. तेव्हा अंजली बोलते की अहो, इतका गोड नवरा आणि इतका चांगला भाऊ जर असला तर कुठे दुःखाला जागा आहे का? राकेश लगेच बोलतो की नवऱ्याचं माहीत नाही मला, परंतु भाऊ तर खूप चांगला आहे. तेवढ्यामध्ये अंजली लगेच आता या आपल्या अर्णवसमोर बोलते की खरोखर इतका चांगला नवरा मिळाला मला, सांगा बरं खरोखर किती चांगला नवरा मिळाला. तेवढ्यात राकेश लगेच अर्णवला बोलतो की आता मला हे उत्तर जे आहे ते अर्णवकडून ऐकायचं आहे. आता ही अंजली जी आहे ती बोलते की खरोखर तुम्ही दोघं जे काही सुखरूप आहेत ना माझ्यासमोर, तेच माझ्यासाठी खूप मोठं आहे. तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की बरं अंजली, तू नाश्ता कर बरं आणि थोडासा आराम कर. इकडे आता अर्णव जो आहे तो आपल्या बहिणीकडे बघत राहतो. तेवढ्यामध्ये राकेश लगेच बोलतो की अर्णव इतक्या काही महत्त्वाच्या कामामध्ये होता आणि तू त्याला कशाला बोलावलंस इकडे? अगं त्याचं त्याला काम करून द्यायचं ना. तुझं आता लाडक्या भावाशी बोलणं तर झालेलं आहे ना, मग आता करू दे त्याचं त्याला काम. असं पण इकडे हा राकेश जो आहे तो अर्णवकडे बघत बोलत असतो. अंजली त्याच्याकडे खूप खुश होऊन बघत असते, परंतु हा अर्णव खूप अपसेट असतो. त्यानंतर राकेश बोलतो की शेवटी तुला जर त्रास झाला तर त्याला पण हा त्रास होणार आहे, मला माहीत आहे तुमच्या बहीण भावाचं खूप प्रेम आहे, असं राकेश या अर्णवकडे बघत बोलत असतो. तर अर्णव खूप रागाने या राकेशकडे बघतो आणि तुझ्या ताईला जो त्रास झालेला आहे ना तो बघवत नाही ना रे चिंटू तुला. तुझा हा जो काही शांत स्वभाव आहे ना मला खूप आवडतो बरं का, भाऊ असावा तर तुझ्यासारखा समजूतदार, असं पण इकडे हा राकेश बोलत असतो. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की चिंटू अजिबात शांत नाही आहे, तो भांडायला लागल्यावर तुम्हाला माहीत आहे ना कसा भांडतो, असंही अंजली राकेशला बोलत असते. तर राकेश लगेच आता या अर्णवकडे बघत खूप डायलॉग मारत असतो आणि अर्णवला खूप राग येत असतो. राकेश लगेच बोलतो की अगं अंजली, तुझा हा जो काही शांत समजूतदार भाऊ आहे ना अर्णव, हा मला खूप आवडतो. राकेश लगेच बोलतो की काय रे अर्णव, माझ्या बायकोला त्रास देतोस का तू, असं राकेश या अर्णवला बोलत असतो. तेव्हा अंजली त्यांच्याकडे खूप खुश होऊन बघत असते. राकेश लगेच बोलतो की ही काही तुझी बहीण नाही, फक्त माझं ते आयुष्य आहे, असं पण हा राकेश अर्णवकडे बघत बोलतो आणि अर्णव जो आहे तो राकेशकडे बघतो आणि अंजली त्या दोघांकडे बघून हसत असते.
त्यानंतर राकेश बोलतो की तिला दुःख जे झालेलं आहे ना त्यामुळे तुला पण माहीत आहे की तिला दुःख झालं तर काय होईल, तुला पण हे सर्व माहीत आहे. अंजलीला काही जरी झालं तरी आपल्या दोघांनाही सहन होणार नाही, हे पण माहीत आहे ना अर्णव तुला चांगलंच, असं पण हा राकेश जो आहे तो अर्णवला बोलतो. तर इकडे अर्णव जो आहे तो आपल्या ताईला बोलतो की ताई, माझा नंबर जो आहे तो तुझ्या स्पीड डायलवर सेव्ह करून ठेवलेला आहे मी. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की का रे? तेव्हा अर्णव लगेच बोलतो की अगं मला तुझी खूप काळजी वाटते. तेव्हा मात्र इकडे अंजलीला हा अर्णव बोलतो की तुला मी ताई काहीच होऊन देणार नाही आहे. तेव्हा मात्र अंजली लगेच राकेशच्या मिठीमध्ये पडते आणि हा राकेश जो आहे तो अर्णवकडे बघतो. अर्णव आपल्या मनाशी बोलतो की मी फक्त माझ्या ताईच्या सुखासाठी गप्प आहे. जो आहे तो बोलतो की ज्या दिवशी मी माझ्या ताईला तुझ्यापासून सेफमध्ये ठेवेल ना त्या दिवशी तुझ्या आयुष्यातील शेवटचा वाईट दिवस असेल तो, असं अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो आणि एकटाच विचार करत असतो. आणि राकेश जो आहे तो अंजलीला मिठीमध्ये घेऊन या अर्णवकडे बघत राहतो. त्यानंतर अर्णव जो आहे तो इकडे रूममध्ये निघून जातो आणि अंजली जी आहे ती राकेशच्या मिठीमध्ये असते. आता राकेश जो आहे तो या अंजलीकडे खूप रागाने बघतो. ईश्वरीला ताप आल्यामुळे डॉक्टर चेकअप करून गेलेले असतात. बाबा तिथे येतात आणि बाबा विचारतात की डॉक्टर काय बोलले? तेव्हा नम्रता बोलते की काय नाही, आराम करायचं सांगितलं ईशूला. तर इकडे सुप्रिया आणि बाबा खूप खुश होऊन या आपल्या ईश्वरीकडे बघतात. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी बोलते की बाबा अहो मला फक्त थोडासा ताप आलाय, त्यात काळजी करण्यासारखं काय आहे? तेवढ्यामध्ये बाबा बोलतात की अगं तुला फक्त आरामच करायचं सांगितलं, मग आरामच कर ना, कशाला एवढं टेन्शन घेतेस? तेवढ्यामध्ये इकडे ही सुप्रिया बोलते की ईशू मी तुझ्यासाठी मस्त खिचडी बनवते, एकदा झाली की गरमागरम खाऊन घे, तोपर्यंत आराम कर, असं सुप्रिया ही ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी हो असं बोलते. आता ह्या ईश्वरीला थोडासा ताप आल्यामुळे कुणीतरी आल्याचा भास होत असतो. तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी बोलते की कुणी आलं का? तर नम्रता बोलते की आपण फोन करून बोलूयात ना, तुला कुणाची आठवण येत असेल तर. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की आता काय राकेशजींना बोलवायचं की काय कॉल करून? तेवढ्यामध्ये इकडे बाबा बोलतात की तू आराम कर ईश्वरी. तर नम्रता बोलते की मी जाते आज ईश्वरीच्या वारचं किचनला, कारण की किचन बंद ठेवून जमणार नाही आहे, असंही ईश्वरीला नम्रता बोलत असते. तर इकडे ही आपली ईश्वरी जी आहे ती रूममध्ये जाते आणि आपल्या मनाशी बोलते की मला अर्णव सराचे भास का होतात एवढे? ईश्वरी रूममध्ये गेल्यानंतर इकडे ईश्वरीचे आई-बाबा एकमेकांशी बोलत असतात आणि बोलतात की आपल्याला राकेशजींना एकदा भेटायला जावं लागेल की नेमकं काय आहे तिकडे सुरू बघावं लागेल. दुसरीकडे अर्णव जो आहे तो इकडे रूममध्ये असतो, त्याला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण मित्रांनो अर्णवच्या जागेवर कोणी जरी असलं तरी त्याला टेन्शन येणारच ना, अशी अवस्था ह्या अर्णवची झालेली असते. अर्णवला आता रूममध्ये बसल्यानंतर सर्व काही ह्या राकेशच्या आठवणी आठवू लागतात. आपण त्याच्या नरडीचा घोट जेव्हा घेतला तेव्हा तो काय बोलला हे सुद्धा सर्व अर्णवला आठवू लागतं. तिथे येतात, मामा अर्णवच्या खांद्यावरती हात ठेवतात तेव्हा अर्णवच्या डोळ्यातून पाण्याचे धार वाहत असतात. अर्णव मामांना बोलतो की मामा, तर मामा लगेच बोलतात की, तेव्हा मामा बोलतात की मी रात्रभर तुझी खूप वाट बघितली अर्णव, शेवटी मी सकाळी पाटीलला जाऊन भेटलो आणि मला सर्व सत्य समजलं, असं मामा या आपल्या अर्णवला बोलत असतात आणि अर्णव आता मामांकडे बघतो. तर इकडे मामा बोलतात की खरोखर अरे आपली अंजली जी आहे ती पायाने थोडीशी अधू आहे आणि जेव्हा तो लग्न करायला तयार झाला होता तेव्हा आपण किती भारावून गेलो होतो, आपल्याला वाटलं नव्हतं तो एवढा फसवेल म्हणून अंजलीला, असं मामा हे बोलत असतात. तर राकेश बोलतो की फक्त यामधलं ताईला आणि आजीला काहीच कळता कामा नये, त्यांना शॉक बसेल. अर्णव जो आहे अर्णव बोलतो की मामा आपल्याला असं शांत बसून जमणार नाही आहे, काहीतरी अलर्ट राहावं लागेल. तेवढ्यामध्ये इकडे मामा बोलतात की ईश्वरीचं काय, तिचं लग्न ठरलंय ना त्या नराधमाशी, असं पण इकडे मामा या अर्णवला बोलतात. तर अर्णव थोडासा विचार करू लागतो. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.